शेतकरी, कामगार, नोकरदार, शिक्षक, विद्यार्थी मतदार, गृहिणी अशा सगळ्यांनी मतदान केंद्रावर जायचं आणि आपलं राष्ट्रीय कर्तव्य निभावायचं. जिल्हा निवडणूक प्रशासन आपल्याला येणाऱ्या निवडणुकांसाठी प्रत्येक मतदान केंद्रावर आवश्यक सुविधा देत असून एक चांगलं उत्सवाचं वातावरण तयार होतंय. घरातील महिला, युवक, तरुण, वृद्ध अशा सर्वांनीच मतदान केंद्रावर येऊन मतदान करूया. लोकशाहीत प्रत्येक मत महत्त्वाचं. उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी, लोकशाहीला अधिक बळकट करण्यासाठी, तुमच्या मनातील नेता निवडून देण्यासाठी, आपल्या हातभर प्रश्नाच्या उत्तरासाठी. होय, फक्त बोटभर उपाय करूया, मतदान करूया, बोटाला शाई लावूया.
जबाबदारी ही प्रत्येकावर जी जी.
जबाबदारी ही प्रत्येकावर जी जी जी.
विसरायचं नाही बरं का, कोल्हापुरातलं मतदान मंगळवार दिनांक 7 मे 2024 ला, वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत.
जबाबदारी ही प्रत्येकावर जी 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 जी.